पिंपळनेरमध्ये 72व्या अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. पिंपळनेर येथील श्री क्षेत्र बालाजी मंदिरात संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आयोजित 72व्या अखंड हरिनाम सप्ताहाची नुकतीच उत्साहात सांगता करण्यात आली. या 7 दिवसीय सप्ताहात महाराष्ट्रातील विविध ख्यातनाम महाराजांच्या कीर्तनांनी रोज भाविकांना मंत्रमुग्ध केले. सप्ताहाच्या सांगता प्रसंगी संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात क्षत्रिय अहिर शिंपी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता, ज्यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. पालखीने शहरातील प्रमुख मार्गावरून प्रवास करत श्री बालाजी मंदिरात पोहोचल्यानंतर महाआरती करण्यात आली आणि सोहळ्याचा समारोप झाला. यावेळी संत शिरोमणी नामदेव महाराज की जयच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. दुपारच्या सत्रात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
संत शिरोमणी नामदेव महाराज समाधी सोहळा बालाजी मंदिरात 72वा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी 15 तारखेपासून तर आज 22 पर्यंत याची सांगता आज रोजी या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण समाज यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होतो आणि मोठ्या आनंदात या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला जातो. तसंच या ठिकाणी सकाळी पालखी 9 वाजता संपूर्ण गावात निघते व ती या ठिकाणी आल्यानंतर आरतीने तिथं समर्पित झाल्यानंतर या ठिकाणी 4 ते 6 संपूर्ण गावाला भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळी पहाटे काकड आरती होते 6 वाजता, त्याच्यानंतर गीता पारायण होतं, दुपारी भोजनाचा कार्यक्रम होतो, परत संध्याकाळी हरिपाठ होतो, रात्री रोज रात्री 9 ते 11 कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. असं 7 दिवस या ठिकाणी अतिशय उत्साहात कार्यक्रम या बालाजी मंदिरात अखंडपणे 72 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहेत आणि असेच यापुढे सगळ्या तरुणांचं व संपूर्ण समाजाचं साथ या ठिकाणी आम्हाला लाभते आणि मोठ्या आनंदात या ठिकाणी आपला कार्यक्रम पार पाडत असतो. बालाजी.